बसा हो, खाली बसा. काय लावलंय? नाही, हे बघा, बसून घ्या, दोन्ही बाजूनी बसून घ्या, बसून घ्या, सगळ्यांनी खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. मी उभा आहे, तुम्ही खाली बसा, खाली बसा, खाली बसून घ्या. ऐकून घ्यायला लागणार. जा परत जा. हे बघा, एक एक लक्षात घ्या, चर्चेशिवाय प्रश्न सुटणार कसा? अहो, चर्चेशिवाय प्रश्न सुटणार कसा? खाली बसा, खाली बसा. कामकाज पुढे जाऊ शकत नाही. असं असं कामकाज होऊ शकत नाही, असं कामकाज होऊ शकत नाही. बोला.
महोदय, अध्यक्ष महोदय, आज आमचे विरोधी पक्ष नेत्यांनी पहिल्या स्टेटवर मी भाष्य करणार आहे. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेत्यांनी हे म्हटलं अध्यक्ष महोदय, हे म्हटलेलं अध्यक्ष महोदय की यापूर्वी विरोधी पक्षाची आठवण आली की नाही, परंतु अध्यक्ष महोदय ते विस्मरण त्यांना होतं.
हो, सत्तारूढ
अध्यक्ष महोदय, याही पूर्वी विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्षांची एकत्रित बैठक झालेली अध्यक्ष महोदय, त्यावेळेस रिझॉल्युशन सुद्धा त्या बैठकीमध्ये पास झालेला अध्यक्ष महोदय, दोन वेळेस अध्यक्ष महोदय बैठकी झाला. कालची बैठक अध्यक्ष महोदय हा महाराष्ट्र पाहतो अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये मराठा समाज, ओबीसी समाज हा सर्व समाज हे पाहतो अध्यक्ष महोदय. आणि जेव्हा हे संवेदनशील विषय अध्यक्ष महोदय या महाराष्ट्रामध्ये कोण हे वातावरण पेटवते अध्यक्ष महोदय, याचा काल प्रत्यंतर आला अध्यक्ष महोदय. शेवटपर्यंत यांनी म्हटलं अध्यक्ष महोदय की आम्ही विरोधी पक्ष सगळ्या बैठकीला उपस्थित राहील, सगळ्यांना निमंत्रण अध्यक्ष महोदय दिलं, परंतु वेळेवर कोणाचा फोन आला अध्यक्ष महोदय, का ते बैठकीला आले अध्यक्ष महोदय? आणि अध्यक्ष महोदय एकोणीसशे ब्याऐंशी साली अध्यक्ष महोदय माननीय अण्णासाहेब पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी अध्यक्ष महोदय आत्महत्या केली अध्यक्ष महोदय, तेव्हा कोणाचं सरकार होतं अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात? आणि तेव्हापासून अध्यक्ष महोदय तेव्हापासून वरिष्ठ नेते राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे अध्यक्ष महोदय, आपण जर स्टेटमेंट पाहिले महाराष्ट्रातले तर एका वरिष्ठ नेत्यांनी राष्ट्रवादीच्या माननीय अध्यक्ष महोदय यांनी स्टेटमेंट दिलं अध्यक्ष महोदय की मराठा समाजाला आरक्षणाची आवश्यकता नाही.
अध्यक्ष महोदय, त्यांच्या मुलींनी स्टेटमेंट दिलेलं अध्यक्ष महोदय की मराठाला आरक्षण देता येणार नाही. अध्यक्ष महोदय, पहिल्यापासून अध्यक्ष महोदय राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची भूमिका अध्यक्ष महोदय मराठा समाज आरक्षण देऊ नये हीच होती अध्यक्ष महोदय. त्याही नंतर अध्यक्ष महोदय जेव्हा माननीय देवेंद्र फडणवीस यांनी अध्यक्ष महोदय आरक्षण दिलं त्यावेळेस म्हटलं अध्यक्ष सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचलं अध्यक्ष महोदय. आज एकनाथराव शिंदे साहेबांनी दहा टक्के वेगळं आरक्षण दिलं अध्यक्ष महोदय. तेही आरक्षण मध्ये अध्यक्ष महोदय हायकोर्टामध्ये चॅलेंज केलं. ते चॅलेंज करणारे अध्यक्ष महोदय हेच विरोधी पक्षाचे लोक आहेत. यांच्या मनामध्ये मराठा आणि ओबीसी यांना झुलवत ठेवायचं, यांच्यामध्ये अध्यक्ष महोदय एक प्रॉब्लेम तयार करायचा, महाराष्ट्रामधलं वातावरण खराब करायचं, दूषित करायचं आणि त्यावर आपल्या पोळ्या शेकायच्या, एवढंच काम विरोधी पक्ष नेते अध्यक्ष महोदय करतायत, विरोधी पक्ष अध्यक्ष महोदय करतायत. आणि म्हणून माझी मागणी आहे, माझी मागणी अध्यक्ष महोदय की विरोधी पक्ष जे महाविकास आघाडी आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा या तिघांनी अध्यक्ष महोदय आपली भूमिका मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण द्यावं काय ही भूमिका त्यांनी पक्षीय भूमिका या सभागृहामध्ये तात्काळ जाहीर केली पाहिजे. एकच भूमिका जाहीर करा. मराठा समाज पाहतोय, ओबीसी समाज पाहतोय, यांची भूमिका अध्यक्ष महोदय दुतोंडी आहे. अध्यक्ष महोदय समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम अध्यक्ष महोदय चाललेलं अध्यक्ष महोदय, आणि म्हणून यांची भूमिका सांगत नाही अध्यक्ष महोदय, नवरोबा कुंजोबा करतात अध्यक्ष महोदय. यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा या तिघांनी अध्यक्ष महोदय पक्षीय भूमिका तुमची काय आहे, मराठ्यांना ओबीसी समावेश करावा का, याच्यावर स्पष्ट त्यांनी आपली भूमिका मांडा अध्यक्ष महोदय. त्यानंतर अध्यक्ष महोदय महाराष्ट्रातला मराठा समाज, ओबीसी समाज यांना यांचं नकली जे आहे नकली वक्तव्य आणि नकलीपणा हा अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या जनतेसमोर येणार अध्यक्ष महोदय.
दोन मिनिटं होऊ दे, मी देतो तुम्हाला.
आणि म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय की अशा प्रकारचं विरोधी पक्षाचं वागणं बरं नव्हे. जेव्हा महाराष्ट्रामध्ये अतिशय विस्फोटक परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये सभागृहातल्या सगळ्या पक्षांनी संवेदनशीलतेने राहणं आवश्यक अध्यक्ष महोदय. समाजात समाजात भांडणं लागणार नाही याची दक्षता घेणं आवश्यक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
विरोधी पक्ष मताचं राजकारण करते अध्यक्ष महोदय.
बोला शेलार साहेब, बोला
आणि
अध्यक्ष महोदय, खरं तर या विषयावर चर्चा होण्याआधी अध्यक्ष महोदय चर्चा होण्याआधी विरोधी पक्षाने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा सेनेने मराठा समाजाची माफी मागितली पाहिजे.
बोला शेलार साहेब बोला. ते ऐकणार आहेत का? त्यांना बोलू दे. हे बघा, प्रोसिडिंग चालू आहे ना, सभागृहाचं प्रोसिडिंग चालू आहे, मी ऐकतोय ना, तुम्ही थांबा ना.
मराठा समाजाची आणि माफी मागितली पाहिजे. अध्यक्ष महोदय, समाज ज्या वेळेला मागणी करतोय की तुम्ही एकत्र बसा, निर्णय करा, आमचे प्रश्न सोडवा, तुमच्यावर आमचा भरोसा आहे, या अगोदर दोनदा तुम्ही बसणार, पण अध्यक्ष महोदय काल येतो सांगून हे येणार नाही, हा त्यांनी मराठा समाजाशी केलेला द्रोह आहे.
त्यांचं होऊ दे, देतोय मी त्यांना.
त्यांचं होतं देतो आम्ही त्यांना.
यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून बैठकीला न येण्यामागचं कारण काय? बोलवणारा धनी कोण? आलेला मेसेज कोणाचा? येतो सांगून न येण्यामागचं कारण काय? समाजाच्या अपेक्षाला अपेक्षा भंग करण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी उबाठा सेनेने मराठा समाजाची जाहीर माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय, जाहीर माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय,
बसा, जागेवर बसा.
आज महाराष्ट्रामध्ये
ऐकून घ्या, विरोधी पक्षनेते काय बोलतात ऐकून घ्या.
ओबीसी वर्सेस मराठा हा वाद जो निर्माण झालाय अध्यक्ष महोदय,
बस बस, आता ऐकून घ्या ना.
या वाद कोणी निर्माण केला हे संबंध महाराष्ट्राला माहीत आहे अध्यक्ष महोदय.
अहो तुम्ही बोललात तर त्यांचं ऐकून घ्या.
एक मुख्यमंत्री एका बाजूच्या व्यक्तीबरोबर चर्चा करतात, एका बाजूच्या लोकांच्या बरोबर चर्चा करतात, दुसरे उपमुख्यमंत्री दुसऱ्या बाजूच्या लोकांबरोबर.
नाही, हे काय बरोबर नाही. बसून घ्या, जागेवर बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब केली जात आहे.